पाणी आलं पाहिजे यासाठी अविरतपणे मला वाटतं त्यांनी आयुष्यातला संकल्पच केला होता. त्यांना काही मंत्रिपदाची मंत्रिपद व्हावं मिळावं, आणखीन काही आयुष्यात मोठेपणा मिळावा, त्यापेक्षाही माझ्या भागातील लोकांना पाणी आलं पाहिजे हीच भूमिका जयकुमारजींची पहिल्यापासून राहिली. मला वाटतं जयकुमारजी तोच आशीर्वाद तुम्हाला राज्याचा ग्रामविकास मंत्री होण्यामध्ये या लोकांचा मिळाला, हे आपण या निमित्तानं तर म्हणजे आपण समजलं पाहिजे. आणि तो आनंद मला आज आपल्या चेहऱ्यावर पाहायला मिळतो. कारण हा गडी थांबणारा नाहीये. जयकुमारजीला कोणी थांबू शकत नाही. तुम्हाला मी सांगतो, ज्यांनी जयकुमारला थांबवायचा प्रयत्न केला ते पाला पाचोळ्यासारखे उडून गेले. हा इतिहास आपल्या जिल्ह्याचा आहे. मला खरं या निमित्तानं आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय devendra fadanavis साहेबांचं खरं म्हणजे अभिनंदन केलं पाहिजे की ज्या ज्या भागात दुष्काळ आहे त्या त्या भागाच्या दुष्काळी भागाला दुष्काळमुक्त कसं करता येईल, त्यांनी मनाशी खूनगाठ बांधली. विदर्भातला माणूस आहे, जिथं पावसाची कमतरताच नाहीये, आज त्या भागातून आलेला एक नेतृत्व आज महाराष्ट्राला मला वाटतं ते वरदान ठरलेलं आहे. आणि देवेंद्रजींच्या भक्कम पाठिंब्यामुळे जयकुमारजी आपले स्वप्न साकार होत आहे, त्यांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. जयभाऊंचा आग्रह एवढा प्रचंड असायचा, हे झालं पाहिजे, ते मला कधी कधी आश्चर्य वाटायचं की अशक्य काम जयकुमार का का त्यांनी एवढं मनावर घेतलेलं आहे, मला सुद्धा अशक्य वाटायचं. पण लात मारत तिथं पाणी काढण्याची क्षमता या तुमच्या नेत्यामध्ये आहे आणि म्हणून हे काम शक्य झालं. चार चार पिढ्या खपल्या जिंदाबादच्या नादामध्ये लोक दुसऱ्याच्या भानगडीत दुसऱ्याच्या उचलीत बसले, काय तळ्या उचलीत बसले, काय राजकीय वारसा नाही, कुठं काही फार कुटुंबामध्ये काही राजकीय भूमी वारसा होता असंही नाही. एकच जिद्द होती की माझ्या लोकांना पाणी मिळालं पाहिजे. मग त्यांनी शोधलं ते कोणत्या ठिकाणून किती पाणी उचललं जातं, कोणत्या बोगद्यात गेलं पाहिजे, कोणत्या बोगद्यातून पाणी निघालं पाहिजे. म्हणजे आमच्या विभागाच्या इंजिनियरला हे पाणी कसं आणायचं हे आमच्या इंजिनियरला शिकवण्याचं काम सुद्धा जयकुमारनी केलं. जनतेचा आशीर्वाद हा फार मोठा असतो, कारण त्याच्यामध्ये प्रामाणिक भावना असतात. आज माझ्याकडे निळवंडे प्रकल्पाचं काम पूर्ण झालं. किती वर्ष लागले? चौतीस वर्ष लागले. अठरा कोटीला सुरू झालं धरण, आज सहा हजार कोटीला पूर्ण झालं. पण जे नाल्या दोन्ही कालवे जे ऐंशी ऐंशी किलोमीटर जे आहेत, जे पाणी खळखळ वाहत आहेत, पाझर तलाव भरतायत, बंधारे भरतायत, लोक घरी जायला तयार नाही पाण्याजवळ बसून. काय भावना असली पाहिजे? त्या दुष्काळी भागातल्या लोकांना पाण्याचे त्यांनी स्वप्नात पाहिलं नव्हतं की निळवंड्याचं पाणी आम्हाला मिळेल. आणि मग ही सगळी कामं आपल्याला पूर्ण करायची. आज जे कटापूरमध्ये आज हा रानंदा तलावामध्ये आपण पाणी सोडलंय. एकोणीसशे त्रेपन्न साली हा तलाव पूर्ण झाला होता, पण लोकांनी फुफाट्या पलीकडे काही पाहिलं नाही त्याच्यामध्ये. आज त्या फुफाट्याच्या जागेवर काय पाहतो आपण? हे खळखळ वाहणं पाणी पाहतो. जयकुमारच्या प्रयत्नातून येणारं जे पाणी आपण या तलावात भरताना पाहतो. आणि मग जयकुमारजी, आपण या एकशे शहात्तर दुष्काळग्रस्त गावांना जो थेट लाभ द्यायला निघालेला आहात, त्यासाठी जे कटापूर योजना जी आपण आता या ठिकाणी साधारण तीन हजार कोटी रुपये ना त्याला अपेक्षित आहे पुढचा खर्च पूर्ण होण्यासाठी. जयकुमारजी, ते तुमची जबाबदारी नाही, ते आता माझी जबाबदारी आहे. निधी कमी पडणार नाही. मी अधिकाऱ्यांना आता जयकुमारच्या समोर सूचना दिल्या, तुमची किती पैसे खर्च करण्याची तयारी आहे वर्षाला, तेवढे एस्टिमेट तयार करा आणि कामाला लागत नाही सांगितलं. आता जलसंपदा मंत्री मी जरी असलो, आमचा जलसंपदा मंत्री जयकुमार आहे, जयकुमार सांगेल ते करा त्यांना मी सांगून टाकलं. त्यामुळं आमच्या नात्यामध्ये कधी अंतर नाहीये. मी मंत्री होतो नव्हतो, आमचा अभयता, आमची मैत्री, आमचं ते संबंध कधी दुरावले नाही, कारण ते कोणत्या व्यवहाराने जोडले नाही. काही मिळावं कोणाला, मला त्यांना मिळावं म्हणून जोडले नाही. एक निस्वार्थी मैत्री आम्ही जपली गेले एकूण दोन हजार नऊ पासून. माझा त्यांचा काही संबंध नव्हता. अशोक चव्हाण मुख्यमंत्री झाले, जयकुमारजी अपक्ष आमदार झाले, अपक्ष आमदारांना सांभाळण्याचं काम माझ्याकडे होतं. आणि मग जयकुमारजी माझा पहिला संबंध आला. तेव्हा मी लक्षात आलं की हा माणूस जरा करार दिसतो, लढवाय दिसतो, अवघड दिसतोय, पण दिलेल्या शब्दाला जागणारा माणूस हा जयकुमार गोरे मी जवळून पाहिलं. तुम्हाला सांगतो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.